मित्रांनो बैलानं बघा मनुष्याला हात असतात बैलाला पाय असतात परंतु उजव्या पायानं आस्तीचा डबा डब्याला पाय लावून डबा पडला मित्रांनो खऱ्या अर्थानं सरांना मनापासून श्रद्धांजली तर आज या ठिकाणी उपस्थित आहेत तर आपण काय सांगू शकतो आमच्या सरोवर हो आज भारतीय बैलगाडी संघटना पलटण तालुक्याच्या वतीने एवढी हो सांगतो की कमी वेळात बैलगाडी क्षेत्र एक जागतिक लेवलला नेण्याचं काम रणजित सरांनी केलं होतं एक हसनमुख व्यक्तिमत्व दिलदार व्यक्तिमत्व म्हणून रणजित सरांना परिचय होता एक रेज क्षेत्रात एक नवीन आदर्श निर्माण केला होता त्यांनी की रेज क्षेत्रात एक महिन्यापूर्वी अशी एक गोष्ट घटना घडली होती की विरोधात शर्यत करून तेच त्याचाच ते बैल पायऱ्यात पळवण्याचा जागतिक विक्रम हा रणजित सरांनी केला होता की, के की बैलगाडी क्षेत्रात मैत्री कशी असावी हे एक त्यांनी हे केलं होतं बैलगाडी क्षेत्राला भरपूर काही गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत आता मला सर्व तमाम त्यांच्या चाहता वर्ग बैलगाडा प्रेमी तसेच सर्व संघटना यांना एक विनंती की आतापर्यंत तुम्ही त्यांना कुटुंबाला जे सहकार्य केले असे सहकार्य अपेक्षा आहे जिथं गरज पडेल तिथं आपण सर्वांनी सहकार्य करण्याची अपेक्षा आहे अशी मी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं विनंती करतो कोण आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं मी त्यांना थोडक्यात घरातले संमत येते त्यांच्या मंडळीने मला गुरुभाव मानलेला आहे पण येऊन त्यांचा जो पण हो, बैल तो पण कडेपर्यंत लहान पोराला जन्म दिला किती आपण पोरा बापाच पुढे चालवावं असं त्यांच बैल हिशोबात पुढे चालवून नाव त्यांचं पुढे नेत राहणार काय अशीच बैल त्यांच्या नाव जेवढा बैल तो त्यांच्याच नावानं पुढे पडले तुम्हाला कसं सहकार्य केलेलं आहे त्यांनी सहकार्य भरपूर केलेलं आहे मला त्यामुळे मी त्यांना कधीच शकत नाही तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये त्यांनी चार गाडी सुद्धा दिलेली असं त्यानंतर तुमचं घर चांगलं व्हावं असं त्यांचं स्वप्न होत खूप आणि तुमचे चांगले संबंध होते हो संबंध चांगले होते त्यांची इच्छा होती ते इच्छा सगळी त्यांची नाव आहे अजून कडपर्यंत नाव ते असंच पुढे जात जात राहणार त्यांचं ठीक आहे धन्यवाद

आमचे मित्र रणजित सर श्रद्धांजली आणि आज आजपर्यंत संघटनेने व या सगळ्या लोकांनी जशी साथ दिली ही शेवटपर्यंत द्या माझ्याकडून जोपर्यंत सरांना आणि सरांच्या गार लहान गार मुलीला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी ह्या गोष्टीतून माघार घेणार नाही हा शब्द देतो बाय